त्यांच्याकडनं त्या वर्षी दिलं नाही, त्या वर्षापासून त्यांना भीक लागली. त्यांच्या घरातले जे फॅमिली मेंबर्स होते ते मरायला लागले. मित्रांनो, अशा ज्या गोष्टी असतात ना, शक्यतो आपण त्या गोष्टीच्या नादी नाही लागावं आणि जर आपण तशा गोष्टींच्या नादी लागलो तर आपलीही लाईफ डिस्टर्ब होती. मित्रांनो, ह्या घटनेचं ओव्हरऑल त्याच्या मागचा सारांश असा होता, ते जे आवाज यायचा तो एक धन होतं तिथं, त्या धनाचा आवाज होता. आणि असं म्हणतात, असं फुकटमध्ये फ्रीमध्ये आपण कुणाचं धन घेतलं तर ते आपल्याला पचत नाही, मग ह्यांना कुठं पचणार होतं. मित्रांनो, आज ते गावामध्ये त्या फॅमिलीचं नाव नाही, पण एक काळ होता की अख्ख्या गावाला त्या फॅमिलीमुळं ओळखायची. एवढी श्रीमंती, एवढा पैसा, एवढा रुबाब होता त्यांचा. मित्रांनो, आज त्या कुटुंबातला एकही व्यक्ती जिवंत नाही. ते कुटुंबच्या कुटुंब उद्ध्वस्त झालं. मित्रांनो, त्या गावकऱ्यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा त्यांचा पडता काळ चालू झाला.